Kolhapur आतील सिद्धार्थनगर परिसरात शुक्रवारी रात्री झालेल्या दंगलीमागील खऱ्या सूत्रधाराचा पोलिसांनी शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी सिद्धार्थनगर परिसरातील रहिवाशांनी केली आहे. माजी नगरसेवक आदिल फरास यांनी आपल्या समर्थकांना वेळीच आवर घातला असता तर ही दंगल झालीच नसती असा दावा रहिवाशांनी केलाय.
सिद्धार्थनगर परिसरातील राजेबागस्वार दर्गा इथल्या एका मंडळाचा शुक्रवारी वर्धापन दिन होता. या निमित्तानं सिद्धार्थनगरजवळ मंडळाच्या वतीनं भली मोठी ध्वनी यंत्रणा आणि राजकीय नेत्यांची छायाचित्र असणारे फलक उभारले होते. त्यातून सिद्धार्थनगरातील रहिवासी आणि मंडळाचे कार्यकर्ते यांच्यात दिवसभर वाद धुमसत होता. त्याचं पर्यावसन शुक्रवारी रात्री दहा वाजता दोन गटातील दंगलीत झालं. पोलिसांनी गेले चार दिवस तपास करून दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांवर आणि दंगलीला कारणीभूत असणाऱ्या घटकांवर कारवाई सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर सिद्धार्थनगरमधील रहिवाशांच्या वतीनं स्वाती काळे आणि मल्हार शिर्के यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये त्यांनी दिवसभरचा घटनाक्रम सांगितला. माजी नगरसेवक आदिल फरास यांना दिवसभर धुमसत असलेल्या असंतोषाची जाणीव होती. दिवसभर त्यांची सिद्धार्थनगर परिसरात ये-जा सुरू होती. त्याचवेळी त्यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना आवर घातला असता तर दंगलीची घटना झालीच नसती असा दावा स्वाती काळे आणि मल्हार शिर्के यांनी केलाय.
आमचं असं म्हणणं आहे की आदिल फरास यांनी जर त्या मुलांना रोखलं असतं तर हा जो अनुचित प्रकार घडला तो घडला नसता, असा आमचा त्यामध्ये म्हणणं आहे. तर पोलीस प्रशासनानं ह्याच्या मागची राजकीय ताकद ओळखावी आणि जे कोण असतील ह्याच्या मागचे पडद्यामागचे सूत्रधार त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी, ही अशी आमची मागणी आहे.
पोलिसांनी राजकीय दबाव जुगारून या दंगलीची निपक्षपातीपणे चौकशी करावी, दंगलीच्या खऱ्या सूत्रधाराला अटक करावी, दंगलीमध्ये नुकसान झालेल्या लोकांना भरपाई मिळावी अशा मागण्याही स्वाती काळे, मल्हार शिर्के आणि निलेश बनसोडे यांनी केल्या. एकूणच सिद्धार्थनगरमधील दोन्ही गटातील वाद मिटलाय असं पोलीस आणि काही राजकीय नेते सांगत असले तरी प्रत्यक्षात तशी परिस्थिती नाही.